तुला नंतर सांगते, फक्त आता मला मारून बघ. अशी ती बाटली मारते जोरात पाठीची बाटली.
होय, म्हणून म्हणून वरडावरडी चालली का?
मग काय? मग काय?
तुम्ही कुठून आलाय?
असं मारते जोरात येऊन पाठीची वासरीवर.
मी मी ऑफिसवरून आलो.
हा, आणि मला का नाही दिलं?
कारण तू छोटा आहे.
नाही स्वतः.
मग तू लहान आहे ना?
मी बारीकच झालोय.
बारीकच झालाय.
हा, मी बिस्किट खाल्लंय.
आत्ता?
हा.
अरे वा, कोणतं बिस्किट खाल्लं?
क्रीमचं चॉकलेट.
क्रीमचं, चॉकलेटचं?
हा.
दाखव बरं मला, कुठलं बिस्किट खाल्लं तू? दाखव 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 दाखव.
आईने दळण केलं होतं.
हा,
आईने दळणच केलं होतं.
जेवण?
नाही, दळण
हा,
दळण दळण.
केलं होतं.
दळण?
हा.
कुठलं दळण?
या
दाखव मला कोणतं बिस्किट खाल्लं.
हे ठेवलं का चपलावर ठेवलं का तो बूट?
दळण.
पुट नाही ठेवायचं अजून. काय म्हणतो?
कुठंच नको जाऊ.
मी नको जाऊ का कुठंच?
नाही.
होय, मग तू काय करतो?
हा.
तू काय खेळतोय बाळा?
खेळ.
बाटल्या मारते माझ्या पाठीत येऊन.
बाटल्या मारतोय? कस काय? क्रिकेट कोण खेळते? क्रिकेट कोण बघते? मॅच कोण बघते? मॅच कोण बघते? क्रिकेट कोण बघते?
ठेव.
बॅट बॉल कोण बघते? Bat ball.
आम्ही बघतो बरोबर.
बॉल नाही.
हा, दाखव बरं मला कसं खेळतो तू, जरा दाखव. या बाटल्या, हे बाटल्या गोळा कर चल, आणि दाखव मला कसं खेळतो. सगळ्या बाटल्या गोळा कर.
बाटल्याच्या खुर्च्या बनवतो आणि त्या बाटल्या बसवतो.
खुर्ची?
हम्म.
खुर्ची कसं काय बनवते? अरे भाऊ, कस काय? गोळा कर, गोळा कर.
पडलं वापस.
पडलं मग सगळं गोळा कर आता. हा,
वापस पडलं ते.
पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे.
वापस पडते.
गोळा कर तू, गोळा कर, एका ठिकाणी गोळा कर.
तुम्ही करा नाही गोला.
कोण? मी करू का? हे काय असं बघ, असं लगेच 1 2 3.
हा.
हां, हे असं ठेवायचं, ठीक आहे.
एक, दोन, तीन.
हां चल, हां ठेव इथं, ठेव सगळ्या बाटल्या ठेव.
इथं लागून दे.
अरे इकडून पाच लावायच्या, तिकडून पाच लावायच्या बाळा.
मी नाही ठेवत.
हा, हे काय असं लावायचं आणि ते लांब जा, जा लांब.
तसं नाही, पाच पाच लावायचे.
हां हां खेळ.
1, 2, 3, गो.
हां, 1 2 3 गो. <laughs> हा, कुठं गेलं बॉल? चुकला, नियम चुकला. कुठं गेला रे? हां, हे इथं पकडायचं, इथं हे ह्याच्यात पकडायचं बघ, ह्याच्यात हे जे आहे ना, ह्याच्यात पकडायचं बघ, ह्याच्यात, हे हॉलामध्ये पकड.
कसं?
हा असं पकड. हा थांब, हा असं पकड. हे सोड, हे हे हात सोड, हात सोड. हा असं पकड. हा चल.
1, 2, 3, go.
अय्यो, चुकला परत नेम. कुठे गेला परत? हा, व्यवस्थित आता नेम बरोबर मारायचं काय? हा, अरे खालून मारायचं बाळा, खालून, वरून नाही.
खाली बस. हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे बघ शिव, असं खाली बस इथं, इथं इथं खाली बस.
हा, आता परत परत. हो.
इथं बस खाली, बस खाली, खाली बस तिथं. तो बॉल कुठे? हे बघ, असं मारायचं, हे बघ. हे बघ, असं.
पडली काय? हा, मग आता तू पण करायचं हा तसं.
हे बघ इथे येतं.
तिला उभी कर बाटली.
आणि त्याची घाल तुला पण.
नाही नाही, बाटली उभी कर. हा, इकडं एक बॉल आला. हा, परत पायाने पाडली का?
हा, पडले.
पायाने नाही पाडायची. हा, इकडं बस, इकडं इकडं, तिकडं बस, तिकडं. बस तिथं, तिकडं बस, तिकडं पुढं पुढं पुढं, तिथं त्या तिकडं जा मागं, जा मागं अजून तिकडं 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 जा, तिकडं तिकडं जा, अजून मागं जा, अजून मागं मागं जा, मागं मागं.
मला कपाटात तिथं बस, कपाटात. मला कपाटात तिथं.
अय्यो, वाव, किती छान.
आता काय गोळा?
हा,
आता कर गाळा.
काय झालं?
आता कोण गोळा करा ना आता.
आता मी गोळा करू होय?
हा.
मग काय त्याला असं बघ, असं करायचं गोळा करून दाखव मला तू. चल, एकत्र लावून दाखव
मी नाही करत.
सगळं येतंय पण मी करत नाही, तुम्ही करायचं.
मला. बघू ना, बघू ना कसं करतो तू.
मी नाही करत.
<clears throat> मला बघायचंय कसं करतो तू.
नाही,
मला बघायचंय तू कशा गोळा करतो बाटल्या.
तुम्ही करा.
आम्ही नुसतं फक्त उड्या.
दाखव दाखव.
तुम्ही बघा ना.
मी करतो ना, तू मला दाखव आधी कसं तू कसं करतो. हा दाखव.
सगळं येतंय, लय हुशार आहे, सगळं येतंय.
हा, लय हुशार आहे तो.
पण मुद्दाम दुसऱ्याला दमून घ्यायचं माणूस, दुसऱ्याला दमून घ्यायचं माणूस, स्वतः नाही दमायचं अजिबात.
हा हा, अजून अजून. हा, सगळ्या बाटल्या का? हा, व्हेरी गुड, खूप छान. हा, मस्त. आता चल, तिकडून जायचं लांबून. ना तिथून नाही, तिथून नाही, जवळून नाही, लांब लांब
जा कपाटाला खेट जाऊन फार कपाटाला खेटून बस.
इकडून जा माग.
कपाटाला
ओ
बाळा, कपाटाला खेटून बस.
No, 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 no.
no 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 no, अजून बाकी आहे.
No, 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 no.
कपाटाला खेटून बस बाळा.
एवढ्या जवळून, एवढ्या जवळून तर कोणी पण पाडन.
घ्या ना.
लांबून पाडायचं आहे ना. दुसरा तुझा बॉल ते तिथला तिथला घे, तिथला
आतमध्ये घ्या ना.
हे बघ मा खाली आला.
तिथला खालचा घे, ते खालचा घे ना. आलं बघ ह्यो पण.
T20
तसं नाही, खालून.
खाली बसायचं असं शिव.
हा, असं जवळून नाही, लांबून मारायचं बाळा.
जाऊन.
हा, लांबून मारायचं.
तुला म्हणलं ना कपाटापाशी बस म्हणून.
हा, एवढ्या जवळून.
हा.
अरे, चिटिंग आहे, चिटिंग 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 आहे. Cheater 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 cheater.
तू काय आणलं डोंगरातून का?
काय आणलंय डोंगरातून? दाखव शिव.
शेंगदाणा.
कुठे? दाखव. शेंगदाणा कसं काय आणशील डोंगरातून?
असं.
नाही नाही, खरं खरं सांग काय आणलंय.
शेंगदाणे.
नाही नाही, शेंगदाणा नाही. काय आहे ते? ओहो, डिंक आणलंय काय?
हा, डिंक.
पाहू दे.
आणले.
पाहू दे कसला डिंक आणलाय. अरे वा, छान आहे रे.
मला खायला आणले.
तुला खायला आणलं का डिंक? डिंक खातो होय तू? बापरे, अवघड आहे. तू डिंक कशाला खातो? कशाला खातो डिंक? तर तुझं डिंक तुला. खा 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 खा, घे घे, खा खा. तू खातो ना, खा.
तुमच्या मागे.
माझ्या मागे आहे तू? काय करतोय तू माझ्या माग? हा, माझ्या माग कसं काय आला तू? हं?
असं.
असंच आला? काय करायला आले?
काहीच नाही.
मग?